समितीमध्ये भाजीपाल्याचं मार्केट आहे. बाजार समितीपासून नगर परिषद टॅक्स पूर्ण वसूल करून घेते, पण बाजार समितीतला जो घाण आहे भाजी बाजारातला तो बाजार समिती नगर परिषद हे वरच्यावर उचलून देत नाही. आजूबाजूनं मोतीमहल आहे, राजहंस आहे, रायनगर आहे, यांना त्यांचा आरोग्य धोक्याची जास्तीत जास्त चान्सेस दिसत आहे, तरीही ते हे काम त्यांना वारंवार सूचना करूनही ते नेहमीच्या नेहमी वरच्यावरती उचलत नाही. याच्यावर पण या कारणं असे बरेचसे कारणामुळे आम्हाला हे आंदोलन करायचं भाग पडलं आहे.
याबाबत तुम्ही निवेदन दिले होते काय?
दिलेले आहे निवेदनामध्ये रेग्युलर कधी नेलेले आहे, निवेदन दिलेलं आहे, बाजार समितीनं पण निवेदन दिलेलं आहे, त्यांना भेटलेला, मुख्याधिकाऱ्यांना भेटलेला, कधी कधी नेतात, कधी कधी.
मग त्या निवेदनाची आतापर्यंत
आज सध्या जर जाऊन पाहिले परिस्थिती तर तुम्ही आजूबाजूचे रहिवासी एरियातले लोक आहेत त्यांनी खूप येऊन तिथं भरपूर लेडीज पण आलेले आहेत की उचला बा, कधी कधी नेलेले आहेत, असं नाही नेलेले आहे, कधी नेले कधी नाही नेले, पण सध्या खूप गाणं वरच्यावर नेण्यात यावी.
तुमच्या निवेदनाची दखल घेतल्या गेली नाही काय?
एक वर्ष आधी घेतली, नंतर जशी ते कंडिशन आहे.
तर कशाबद्दल मांडलं आहे आपण हे उपोषण?
हे आमचं आंदोलन जे आहे Sholay Style, हे नगर परिषदचे जे मुख्य अधिकारी आहे डोलारकर यांचा जो मनमानी कारभार चालू आहे Anjangaon Surji, याच्या विरोधात हे आंदोलन सुरू आहे.
हां, काही दिवसा पहिले साईधामनगर, देवगिरीनगर, सहारानगर आणि अंजनगावातल्या बऱ्याचशा नाल्या रस्त्याचं काम झालं.
हो,
याबद्दल आपण नगर परिषदेला निवेदन दिलं, त्याचं चौकशी कुठपर्यंत पोचली की चौकशी व्हायची आहे?
फक्त आम्ही निवेदन दिले, निवेदनावर आम्हाला साधा पत्रही आलं नाही कोणत्याच डिपार्टमेंटचं, ना तहसीलचं ना कलेक्टर ऑफिसचं. त्याच्यानं आमच्या निवेदनाची दखल न घेतल्या कारणानं आम्हाला हे आंदोलन करायला भाग पाडले.
आता याच्यातून तुम्ही का तुमची भूमिका काय स्पष्ट होणार आहे?
आमची भूमिका हेच आहे की हे आतापर्यंत झालेले जे कामं आहे डोलारकरच्या कारकिर्दीत, या कामाची संपूर्ण सखोल चौकशी व्हावी. या बोगस कामाला कारणीभूत डोलारकरी आहे, डोलारकरले यात आरोपी केलं पाहिजे, कारण याचंच सर्व पाठबळ त्या लोकांना आहे.
मध्यंतरी आपण निवेदन देण्याकरिता गेले होते नगर परिषदला, तर डोलारकरनं आपल्याला आपल्यासोबत बाचाबाची केली होती, त्याबद्दल
आम्ही निवेदन देण्यासाठी गेलो होतो, आमचं निवेदन स्वीकारलं, त्यानंतर त्यांना आमच्याशी हुज्जतबाजी केली आणि स्वतःच कॅबिनमधून बाहेर जाऊन पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायसाठी गेला होता.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे मनमानी कारभार नगर परिषदला चालू आहे.
100% चालू आहे, कारण सहारानगरमध्ये तुम्ही कधी बघितलं असेल तर नालीत रस्ता आहे की रस्त्यात नाली हेच समजायला मार्ग नाही आहे.
आता तुमची भूमिका काय आहे?
आमची भूमिका जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही खाली येणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.